आता ज्या व्यक्ती रिलेशनशिपमध्ये आहेत, लव लाईफमध्ये आहेत किंवा थर्ड पर्सन आहे, तुमचं एखादं असं नातं चालू आहे आत्ता, तर तुमच्या त्या नात्यामध्ये तुमची आणि तुमच्या व्यक्तीची नेमकी काय एनर्जी आत्ता चालू आहे, तुमची मनस्थिती आत्ता कशी आहे, तुम जे तुमचे सोलमेट आहे किंवा जी तुमची प्रिय व्यक्ती आहे, तुमच्या जवळची व्यक्ती आहे, त्यांची काय एनर्जी आहे आपण पाहूयात. हे रीडिंग स सगळ्यांसाठी असतं, असं नाही की प्रत्येकालाच हे रीडिंग मॅच होईल किंवा तुम्हाला असं वाटेल की हे माझं आहे. तर ज्या व्यक्तींना वाटत असेल की हे एनर्जी माझी आहे, तर नक्कीच तुम्ही हे ऐका आणि याच्यातून काय मेसेज मिळतोय ते बघा. ज्यांना असं वाटतं की नाही, काही बाबतीत आहे काही बाबतीत नाही, तर जेवढी तुमच्यासाठी असेल तेवढीच एनर्जी तुम्ही घ्या. काही जणांना असंही वाटू शकतं की ही बिलकुलच माझी एनर्जी नाही आहे, तर तुम्ही ते रीडिंग सोडून द्या. पहिले दोन कार्ड्स आलेले आहेत, अजून पाहूयात आपण की काय एनर्जी आहे तुमच्या दोघांची आता, कसं चालू आहे तुमचं लव्ह लाईफ. ज्वेलरी, खूप छान कार्ड्स आहेत. सेरेंडिपिटी, हा जो तुमचा प्रवास चालू आहे, म्हणजेच तुमच्या लव्ह लाईफमधला जो तुमचा प्रवास चालू आहे तो खूप छान प्रवास चालू आहे. हे नातं तुमचं खूप सुंदर आहे, छान आहे आणि तुम्ही छान त्या प्रगतीच्या दिशेने, एक प्रगल्भतेच्या दिशेने यशस्वी, की हे नातं यशस्वी करायचं आहे, हे नातं शेवटपर्यंत ते जपायचं आहे, ते आणखीन जास्त फुलवायचं फुलवायचं आहे, त्याच्यामध्ये विपुलता आणायची, त्याच्यामध्ये समृद्धी आणायची, त्याच्यामध्ये वाढ करायची आहे. असा एक सुंदर आणि छान प्रवास तुमचा चालू आहे. तुमचा प्रवास अगदी योग्य दिशेने चालू आहे. तुमचं नातंही आत्ताचं खूप सुंदर आहे. त्या व्यक्ती तुमच्या दोघांचीही एनर्जी अतिशय सुंदर आहे. तर असंच पुढे चालत राहा. हा प्रवास तुमचा असाच छान, शांत, तुम्हाला पाहिजे तसा सुखकर आणि तुमच्या वाढीच्या दृष्टीने तो होत जाणार आहे पुढे पुढे. ज्वेलरी हे व्यक्तिमत्व म्हणजे जी काही तुमची व्यक्ती आहे, आत्ता ज्या व्यक्तीसोबत तुम्ही आहात, अशी तुमची प्रिय व्यक्ती की ती अशी आहे की आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकट, मी असं नाही म्हणत की संकट आहेच आहेत, अडथळा आहेच आहेत, पण जर तुमच्या दोघांमध्ये नात्यांमध्ये जर काही आलेच, काही वाईट अडचणी आल्या, काही प्रसंग आले, काही व्यक्ती आल्या नकारात्मक, वादविवाद ज्याला म्हणतो, अशा प्रत्येक गोष्टींना खूप धैर्याने आणि धाडसाने त्या त्या सर्व गोष्टींना, त्या अडथळ्यांना सामोरे जायची ताकद आहे त्यांच्यामध्ये. त्यांचा तो एक दृढ विश्वास आहे. ते तुम्हाला विश्वास देत आहेत की हो, काहीही प्रसंग आले, कसेही प्रसंग आले तरी मी तुझ्याबरोबर आहे, मी स्वतः त्या प्रसंगांना तोंड देणार आहे, असं हे व्यक्तिमत्व आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये, प्रत्येक परिस्थितीमध्ये अगदी धैर्याने, धाडसाने तुमच्याबरोबर, अगदी विश्वासाने तुमच्याबरोबर उभी राहणारी अशी ती व्यक्ती आहे. इंटिमेसी, येस, प्रेमळ, अतिशय नितांत प्रेम, खूप छान, अगदी मनापासून केलेलं प्रेम आहे. संपूर्ण गोष्टी म्हणजे तुमच्या आवडीनिवडी, अग तुम्ही तुमची एनर्जी आणि त्यांची एनर्जी सेम आहे. तुमचे स्वभाव, तुमच्या आवडीनिवडी, तुमच्या ज्या काही सवयी आहेत त्या, जसं म्हणतो की नाही की आहे तू जशी आहेस किंवा तू जसा आहेस तसा मला मान्य आहे, कारण तू माझी आहेस, तू माझा आहेस, अशी एक एनर्जी आहे ही. कनेक्शन अतिशय सुंदर, एक सुद्धा निगेटिव्ह कार्ड येत नाहीये, एक सुद्धा. कनेक्शन, येस, मी जसं तुम्हाला म्हटलं की असू शकतं जरी थर्ड पर्सनसाठी जरी तुम्ही हे रीडिंग बघत असाल, काहींच्या आयुष्यात जरी थर्ड पर्सन जरी असतील आणि तुम्ही त्यांच्या बाबतीत जरी ही एनर्जी बघत असाल तरीसुद्धा ती व्यक्ती अशी आहे की ज्याला आपण म्हणतो सोलमेट. येस, की हे अतिशय सुंदर नातं असतं, एक प्रकारचं कनेक्शन असतं की आपण असं म्हणतो हे नातं असंही असू शकतं की जे जे जगाला मान्य नाही, की ते वेगळ्या नजरेने या नात्याकडे बघतात, पण ते कनेक्शन इतकं छान, सुंदर आणि आपण असं म्हणतो की जसं ब्रह्मांडाशी जोडलेलं, त्या निसर्गाशी जोडलेलं, इतकं प्रामाणिक, स्वच्छ आणि सुंदर नातं, सुंदर व्यक्ती, अशी ती व्यक्ती आहे. ओके, the scared women. मी आत्ताच म्हणाला ते एक सुद्धा निगेटिव्ह एनर्जी नाही, पण the scared women हे कार्ड असं आहे की कदाचित कदाचित काहींच्या बाबतीत इतकी एनर्जी असूनसुद्धा जर तुमच्या आयुष्यामध्ये म्हणजे काही व्यक्ती, महिला व्यक्ती, महिलांच्या आयुष्यामध्ये जर पुरुष प्रधान व्यक्ती अशी असेल की ती व्यक्ती म्हणेल तसंच तुम्ही वागायचं, किंवा त्या व्यक्ती, ती पुरुष प्रधान व्यक्ती तुम्हाला अशी वागवते की ती ज्यावेळेस म्हणेल त्यावेळेस, जसं म्हणेल तसं, जिथे म्हणेल तिथं, अशा प्रकारची, अशा टाईपची एक वेगळीच एनर्जी असते ती.
की तुम्ही उठ म्हटलं की उठायचं, तुम्ही बस म्हटलं की बसायचं आणि तुम्ही सुद्धा म्हणजे की हे नातं मला हवं आहे किंवा ही व्यक्ती माझी आहे, ती व्यक्ती मला हवी आहे, त्यासाठी तुम्ही त्या व्यक्तीची प्रत्येक गोष्ट मान्य करता. असं झालेलं आहे कदाचित, पण नाही, ते हे ते जे व्यक्तिमत्व आहे ते तुमचं नाही. तुमचं व्यक्तिमत्व हे आहे की थांब, आता थांब, थोडंसं थांबण्याची गन गरज आहे. हे कार्ड म्हणजे जर तुम्ही त्या एनर्जीमध्ये असताल, समोरची व्यक्ती जर इतकी हावी होत असेल तुमच्यावर, ते जर एक वेगळंच कनेक्शन कनेक्शन नाही म्हणता येणार, ही एक वेगळीच ऊर्जा असती. आपण असं थोडक्यात म्हणतो की त्या व्यक्तीला पाहिजे तसा ती व्यक्ती जर तुमचा वापर करत घेत असेल तर त्या व्यक्तीला इथेच थांबवणं खूप महत्त्वाचं आहे की नाही, मी अशी व्यक्ती नाही की ज्याचा कधीही कसाही वापर केला जाईल, अशी मी व्यक्ती नाही, हे तुम्हाला त्यांना स्पष्टपणे सांगणं खूप महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. अशा जर कोणी महिला व्यक्ती आत्ता हे रिडिंग तुम्ही बघत असाल तर नक्कीच या एनर्जीमधून बाहेर पडा आणि थोडंसं त्या व्यक्तींना आत्ताच तिथं थांबवायची गरज आहे. येस, ते डिस्ट्रॉय फेम हे कार्ड असं आलेलं आहे की काही जसं वायसे वर्सा आता जसं सांगितलं की काही स्त्रियांच्या बाबतीत, तर काही पुरुषप्रधान व्यक्ती आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये एक स्त्री व्यक् व्यक्तिमत्व असं आहे की ते स्त्री व्यक्तिमत्व फक्त आणि फक्त तुमच्याकडून काहीतरी हवंय, काहीतरी अपेक्षा आहेत, काहीतरी ठरवलंय, म्हणजे की फक्त ह्याचा उपयोग करून घ्यायचा आहे या उद्देशाने ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात आहे. इनर पीस, येस. अशा वेळीस मेडिटेशन करा, तुमच्या स्वतःचा आंतरिक विचार करा की आपलं व्यक्तिमत्व काय आहे, आपण नक्की काय आहोत. म्हणजे फक्त हे लव्ह लाईफ किंवा ही पर्सन एवढंच आपलं आयुष्य आहे का? नाही, याच्याही पलीकडे तुमचे काही कर्तव्य आहे, तुमचे काही बाकीचे नातेसंबंध आहेत, नातेवाईक आहेत, कुटुंब असेल किंवा जवळपासची लोकं, काम कामाच्या क्षेत्रातली लोकं, तुमचे मित्रमैत्रिणी, काहीही असू शकतं. तुमची कर्तव्य आहेत या निसर्गाची, समाजाची, समाजाला काही तुम्ही देणं लागता, तुमची काही कर्तव्य आहेत, जबाबदाऱ्या आहेत, याचंही तुम्हाला या नात्यामध्ये भान हवं आहे. मी सांगितलं की असू शकते. आत्ता आधीची कार्ड खूप सुंदर होती, खूप छान, प्रामाणिक, इतकं सुंदर नातं, पण नंतरच्या कार्ड्समध्ये थोडीशी अशी एनर्जी असू शकते या नात्यामध्ये की वायसे वर्सा दोन्ही पण असू शकतो. पुरुष व्यक्तीसुद्धा तश तशी असू शकते किंवा स्त्री व्यक्तीसुद्धा तशी असू शकते की काहीतरी एखादी गोष्ट त्यांनी ठरवलेली आहे आणि ते प्राप्त करायचं आहे, ते ध्येय प्राप्त करायचं आहे, तुमच्याकडून एखादी विशिष्ट गोष्ट त्यांना तुमच्याकडून करून घ्यायची आहे, असं सुद्धा ते नातं असू शकतं. आणि एक कार्ड असंही आलेलं आहे की ज्या पुरुष व्यक्ती म्हणजे तुम्ही सोडून आणखीही काही अशी व्यक्तिमत्व त्यांच्या आयुष्यात असू शकतात. ठीक आहे, आज हे उद्या ते, ठीक आहे, तर ती एनर्जी काही चांगली नाही आहे. लाईफ पर्पज, जसं आत्ता आधीचं कार्ड आलं होतं की तुमच्या आयुष्याचं नेमकं ध्येय काय आहे, तुमचं व्यक्तिमत्व नेमकं काय आहे, तुम्हाला काय करायचं आहे हे बघण्याची खूप गरज आहे. तुम्हाला फक्त याच्यामध्येच गुरफटून जायचं नाही, त्याच व्यक्तीमध्ये पूर्ण स्वतःला त्याच्यातच गुंतवून ठेवले, तेच विचार सतत तीच व्यक्ती डोक्यात तर नाही. तुमच्या आयुष्याचं नेमकं म्हणजे काय ध्येय आहे, तुमचं काय ध्येय आहे, काय पर्पज आहे या लाईफचं, याचासुद्धा तुम्ही विचार केला पाहिजे. जसं मी सांगितलं की निसर्गाचं, समाजाचं तुम्ही काही देणं आहात, तुमची काही कर्तव्य आहे, तुमच्या काही जबाबदाऱ्या आहेत, इतरही तुमच्या काही जबाबदाऱ्या आहेत, इतरही तुमच्या नात्यांच्या काही जबाबदाऱ्या आहेत, तुमची काही कर्तव्य आहेत, तीसुद्धा तुम्हाला केली पाहिजेत, त्याचंही तुम्हाला भान हवं आहे. थोडीशी मिक्स मॅच एनर्जी आहे. पहिली अतिशय सुंदर कार्ड्स निघाली होती, तिन्ही चारी खूपच छान कार्ड्स निघाली होती. त्याच्यानंतर थोडीशी एनर्जी अशी आहे, कदाचित या दोन वेगळ्या एनर्जी असू शकतात. म्हणजे आत्ता जे हे व्हिडिओ बघताय काही जणांच्या बाबतीत आहे की छान चाललेला आहे, खूपच छान व्यक्ती आहे ती, बाकीचं असं इंटेन्शन काहीच नाही की एखाद्या पर्पजनी किंवा एखादी गोष्ट पाहिजे म्हणून ती जवळ आलेली आहे. पण ज्यांच्या आयुष्यात थोडीशी निगेटिव्ह एनर्जी आहे, या दोन एनर्जी आलेल्या आहेत. ही एनर्जी असेल तर खूपच छान, खूपच सुंदर मैत्री आहे ही, नितळ, प्रामाणिक, एकदम सुंदर मैत्री आहे, ज्याला आपण नैसर्गिक ओढ म्हणतो, अशी ही मैत्री आहे. आणि ही एनर्जी अशी आहे की काहीतरी तुमच्याकडून काहीतरी पर्पज आहे, काहीतरी काम करून घ्यायचं आहे, वापर करून घ्यायचा आहे. अनेकही आणखीन समोर अशी व्यक्तिमत्व त्यांच्या आयुष्यात असू शकतात, असंही व्यक्तिमत्व, असे दोन व्यक् दोन व्यक्तिमत्व आज या रिडिंगमध्ये आलेली आहेत. तर नेमकं तुमचं नातं कसं आहे हे तुम्हाला नक्कीच कळेल, तसं रिडिंग तुम्ही मॅच करा. आणि त्या दोन्ही एनर्जी असल्या तरी दोन्ही एनर्जीमधून एक गोष्ट मात्र आहे की फक्त हे लाईफ किंवा ही व्यक्ती एवढंच तुमचं आयुष्य नाही आहे. तुमचं न नेमकं ध्येय काय आहे, आणखीन तुमच्या जबाबदाऱ्या काय आहेत, तुमचे कर्तव्य काय आहेत, तुमचं व्यक्तिमत्व नेमकं कसं आहे, काय आहे आणि तुम्हाला आयुष्यामध्ये काय करायचं आहे, याही गोष्टींचा विचार करणं आणि तीही दुसरी बाजू बघणं खूप महत्त्वाचं आहे. मला व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करा की या दोन एनर्जीमधील कोणती एनर्जी तुमच्याशी मॅच झाली आहे का.